डिसेंबरला मुंबईला यायचं का अशी विचारणा सुरुवात झालेली आहे. शासनाने पूर्णपणे रेल्वे सुरुवात केलेली नाही. त्याचबरोबर ST महामंडळाचा संप आहे. कोरोनाचा नवा व्हायरस आणि त्यातून निर्माण झालेली परिस्थिती याचा अंदाज कोणाला येत नाही. तेव्हा सर्व 6 डिसेंबरला येणाऱ्या लोकांना माझं असणारं आव्हान आहे की यावर्षीही आपण येणं टाळावं, शासनाने काढलेल्या नियमाला मान्यता द्यावी आणि आपल्या घरूनच आणि ज्या ठिकाणी आहात त्याच ठिकाणी आणि त्याच ठिकाणावरनं आपण बाबासाहेबांना मानवंदना यावर्षी करूया आणि संकल्प करू की बाबासाहेबांचा राजकीय पक्ष याला आपण तारू आणि त्याच्याचबरोबर त्याच पक्षाच्या उमेदवाराला आपण मतदान करू, ही संकल्पना सर्वांनीच घ्यावी अशी मी विनंती करतो. जय भीम.